सुशवी ॲग्रोमध्ये सुशवी ॲग्रोमध्ये असलेले हे राजहंस, त्याचबरोबर कोंबडी आहेत इथे, अगदी कडकनाथ कोंबडी आणि विविध प्रकारची आपल्याला कोंबडी आणि बदकं पाहायला मिळतील. शेतकऱ्याला रोज उत्पन्न मिळालं पाहिजे यासाठी आपण एक मालिका सुरू केली होती, मालक व्हायचं स्वप्न पहा. ही मालिका खूप गाजली, म्हणजे अगदी खूप लोकांनी ती बघितलेली आहे. आपल्यालाही ती मालिका जर हवी असेल, पाहायची असेल तर तुम्ही माझ्या eight six double zero double zero double one double one या व्हाट्सअप क्रमांकावर जर नाव आणि पत्ता पाठवलात तर मी तुम्हाला ती लिंक पाठवेन. तुम्ही सर्व जर भाग बघितलेत तर आपल्यालाही नक्की मालक व्हायचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करता येईल, की जे मी अवघ्या तीन वर्षात पूर्ण केलेलं आहे. म्हणजे मी तीन वर्षापूर्वी हे सगळं सुरू केलं होतं. आपल्याला या जर सुशवी ॲग्रोमध्ये बघाल तर इथे सोनचाफ्याची झाडं आहेत, मोगरा आहे, सोनचाफा आहे, पोल्ट्री आहे आणि भाजीपाला आहे किंवा इतर बरीचशी कढीपत्ता असेल, अगदीच अं, जी जी फळं आहेत, फुलं आहेत, सिजनेबल जे जे आहे ते सगळं हे या सुशवी ॲग्रोमध्ये आहे आणि त्याच्याच बळावर आपण सहज मालक होऊ शकतो. आपल्याला जर ही मालक व्हायचं स्वप्न बघा ही मालिका जर हवी असेल तर आपण नक्की माझ्या व्हाट्सअप क्रमांकावर तुमचं नाव आणि पत्ता पाठवा.